नमस्कार. कथाकथन सतरा, स्वामी विवेकानंदांच्या जीवनातील सतरावी कथा. कथेचं नाव आहे अमेरिकेतील बंधू भगिनीनो. अमेरिकेतील बंधू भगिनीनो. अकरा सप्टेंबर अठराशे त्र्याण्णवला सर्वधर्म परिषदेची सुरुवात झाली. शिकागो येथे सुरुवात झाली. प्रथम पहिल्या दिवशी जे सर्व धर्मातील जे प्रतिनिधी आलेले होते त्यांनी स्वागतानंतर त्यांचं सर्वांचं स्वागत केलं आणि स्वागतानंतर उत्तर देण्यासाठी सर्व धर्म परिषदेतील प्रतिनिधींनी भाषण लिहून आणलेलं होतं. आणि सर्वांचं स्वागत केल्यानंतर जे संयोजक आहे, आयोजक आहे, नियोजक आहे, त्यांनी सर्वांना त्या स्वागताचं उत्तर देण्यासाठी सर्वांना संधी दिली. आणि नंतर संयोजकांनी, आयोजकांनी, नियोजकांनी स्वामी विवेकानंदांना बोलण्याची विनंती केली. स्वामी विवेकानंद बोलायला उठले आणि त्यांनी सुरुवात केली, अमेरिकेतील माझ्या बंधू भगिनीनो, अमेरिकेतील माझ्या बंधू भगिनीनो. हे ऐकल्यानंतर संपूर्ण सभा भारावली आणि टाळ्यांचा गगनभेदी आणि टाळ्यांचा गगनभेदी कडकडाट झाला, कडकडाट झाला. याच्यापूर्वी ज्यांनी धर्म परिषदेमध्ये, सर्व धर्म परिषदेमध्ये प्रतिनिधीने भाषणे केली ती कशी केली पहा. त्यांची सुरुवात होती सभ्य स्त्री पुरुष हो, सभ्य स्त्री पुरुष हो. पण एकच व्यक्ती अशी होती, स्वामी विवेकानंद. आणि हे बोलताना त्यांनी सुरुवात केली अमेरिकेतील माझ्या बंधू भगिनींनो. टाळ्यांचा कडकडाट. दोन मिनिटं स्वामी विवेकानंदांचं भाषण चालू होतं आणि भाषण संपल्यानंतर आणखी टाळ्यांचा कडकडाट, टाळ्यांचा कडकडाट. भाषण संपल्यानंतर अनेक लोक स्वामी विवेकानंदांना जवळून भेटण्यासाठी व्यासपीठावर धावून आले, व्यासपीठावर धावून आले जवळून दर्शन घेण्यासाठी स्वामी विवेकानंदांचे, आणि हजारो लोक त्यांचे चाहते बनले. लक्षात ठेवा, संपूर्ण जगामध्ये स्वामी विवेकानंद सम्राट झाले, प्रसिद्ध झाले, फेमस झाले. अनेक त्यांची सर्व धर्म परिषदेमध्ये जी काही व्याख्यानं झाली ती प्रसिद्ध झाली, फेमस झाली आणि संपूर्ण जगामध्ये त्यांचं कौतुकच कौतुक होऊ लागलं. लक्षात ठेवा. धन्यवाद.